एक खेळाडू सामन्याचा निकाल फिरवू शकतो, आशिया कप फायनलपूर्वी वसीम अक्रमची मोठी भविष्यवाणी. आशिया कप दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात आज भारत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा आमनेसामने येणार आहेत. क्रिकेट जगताची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली आहे. पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज वसीम अक्रमने या सामन्याबद्दल एक मोठी भविष्यवाणी केली आहे. कोणताही खेळाडू सामन्याचा निकाल फिरवू शकतो असे सांगत अक्रमने दोन्ही संघांना विजयासाठी योग्य मंत्र दिलाय. अक्रम म्हणाला की दोन्ही संघांमध्ये विजेतेपदाची क्षमता आहे, मात्र त्याने पाकिस्तानला सावध राहण्याचा सल्ला दिलाय. त्याने म्हटलंय की पाकिस्तानने आपला आत्मविश्वास कायम ठेवावा आणि पूर्ण तयारीने खेळावे. भारतीय संघातील युवा फलंदाज अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल हे पाकिस्तानसाठी धोक्याचे ठरू शकतात असं देखील अक्रमने सांगितलंय. जर पाकिस्तानला सामना जिंकायचा असेल तर अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल यांना लवकर बाद करावे लागेल असं त्याने स्पष्ट केलंय. आजचा हा सामना ऐतिहासिक सामना आहे, कारण आशिया कपच्या एक्केचाळीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान अंतिम सामन्यात एकमेकांविरुद्ध खेळणार आहेत. वसीम अक्रमने हा सामना अटीतटीचा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली असून अखेरीस सर्वोत्तम संघ जिंकेल अशी आशा देखील व्यक्त केली आहे. तसेच त्याला अशी आशा आहे की रविवारी पाकिस्तानची गोलंदाजी प्रभावी असेल. त्याचप्रमाणे भारत हा सामना जिंकण्यासाठी निश्चितच प्रबळ संघ आहे असं देखील तो म्हणालाय.